शिवसैनिक नेहमीच तयार असतो खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा दावा नगराध्यक्ष महाविकास आघाडीचाच होणार आगामी हिंगोली नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारासाठी कमी वेळ असला तरी महाविकास आघाडीची तयारी पूर्ण आहे आणि हिंगोलीकरांचा कौल त्यांच्या बाजूने असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी व्यक्त आहे खासदार आश्रेकर यांनी हिंगोलीतील राजकीय मूळ बद्दल बोलताना मोठा दावा केला ते म्हणाले की हिंगोलीकरांचा मूळ महाविकास आघाडीकडे आहे त्यामुळे नगर परिषदेचा नगराध्यक्ष निश्चितच महाविकास आघाडीचा असणार आहे महाविकास आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी अर्चनाताई श्रीराम भिसे यांना उमेदवारी दिली आहे अर्चनाताई भिसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते विनायक भिसे यांच्या भगिनी असल्याने या उमेदवारीला मोठे राजकीय महत्व प्राप्त झाले आहे महाविकास आघाडीच्या या दाव्यामुळे आणि खासदार आष्टीकर यांच्या वक्तव्यामुळे हिंगोली नगरपरिषद निवडणुकीतील राजकीय वातावरण अधिकच तापले असून आता प्रत्यक्ष निवडणुकीत काय घडते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे जरी प्रचाराला कमी वेळ तर सगळ्यालाच मिळालेला आहे प्रचाराला कमीच वेळ आहे पण तुम्हाला मी प्रत्येक वेळेस प्रत्येक बाईटमध्ये सुद्धा सांगितलं की शिवसैनिक हा कधीही लढायला तयार असतो आज रात्री जर तुम्ही सांगितलं तर सकाळी तो लढायला तयार असतो आणि आज इकडे तुम्ही पाहायला असाल की आम्ही सक्षम पद्धतीने सर्वच्या सर्व जागा लढत आहे हिंगोलीकरांच ठरलेलं आहे पहिलेपासून तुम्हाला माहिती आहे हिंगोलीमध्ये आपल्या लोकसभेला सुद्धा लीड होती विधानसभेला सुद्धा लीड होती आणि येणाऱ्या नगरपालिकेला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लीड या शहरामध्ये राहील कारण लोकांचा एक वैचारिक विषय आहे हा वैचार वैचारिक आहे हे मतदान वैचारिक आहे आणि ज्या पद्धतीनं जर आपल्याला वाटत असतील की काही लोक गेले तर ते लोक कशामुळे गेले सत्तेचे हापलेले लोक गेले लोक नेते गेले म्हणून काही लोक कुठं जात नाहीत त्यामुळे लोकांची सोच तेच आहे आणि मला खात्री आहे की हिंगोलीकर निश्चित महाविकास आघाडीला मदत करतील आता झालं ना बी फॉर्म लागले विषय संपला ना ए, आज था था आता आज आम्ही तुम्हाला सांगितलं की हिंगोली कराचा मूळ जो आहे तो महाविकास आघाडीकडे आहे आणि ते अंमलबजावणी निश्चित होईल असं माझं मत आहे आपण हे पाहत आहात की आता हिंगोलीची काय हालत आहे काय परिस्थिती आहे कोणता विकास त्यांनी केला आणि किती पैसे त्याच्यातून खाल्ले किंवा काय केले हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे विकासाच्या नावाखाली फक्त टेंडर करणं चालू आहे दुसऱ्या याच्यापेक्षा काहीही नाही आपणही बाईट घेतल्या आपल्याला माहिती आहे ते किती किरायाचे लोक होते किती रोजानं आणलेले होते काय नव्हतं तर शक्ती प्रदर्शन रोजानं आणल्याच्या नंतर तर आता होणारच आहे त्यामुळे रोजाचे लोक होते आणि आपण बाहेर येते आपण बाईट सुद्धा घेतल्यात लोकांनी भानगडी झालेल्या बघितल्यात तिथं किती ओरडाओरडी झाली किती भानगडी झाल्या पैशासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे सध्या तरी काही नियोजन केलेलं नाहीये कारण दिवस फार कमी आहेत आणि त्यामुळं लोकलच्याच इथं आपण सगळेजण आम्ही सर्व महाविकास आघाडीचे मंडळी मिळून या हिंगोली शहरामध्ये फिरणार आहेत जोमाने काम सुरू झाले आज जरा सकाळी सगळी मंडळी वर्डापर फिरून आलेली आहे आणि आता आम्ही जराशी व्यूहरचना करून आम्ही आमचा एक नियोजन करून त्या नियोजन पद्धत बद्ध पद्धतीने आम्ही आ, काम सुरू करतात मी पण फिरणार मी आलोच ना फिरायसाठीच आलोय कसं की स्थानिक लेवलला हा सगळा विषय आहे जिथं दोन्ही तिन्ही कार्यकर्त्याचं जमलं जमते किंवा विचार जुळतात तिथं सगळं एक, एक एकी झालेली आहे काही ठिकाणी झालेली आहे पण जिथं झालेली आहे तिथं आम्ही जुन्या जोरामध्ये काम करतोय सगळेजण मिळून काम करतोय आणि निश्चित रूपानं महाविकास आघाडीला संबोधित करून आपण सगळे जवळ घेऊन चालायचा प्रयत्न करतो लक्षात घ्या की हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये या अंतर्गत मध्ये आठ नगरपालिका आणि नगरपंचायतची निवडणूक चालू आहे त्यामुळे प्रत्येकच ठिकाणी जाणं होईल असं होत नाही काही ठिकाणी जर पहिलीच माझी जर तिथं अगोदर जर आपण मिटिंग लावलेली असेल किंवा तिथं जाणत असेल तर इकडं होऊ शकणार नाही असं आणि असं नाहीये की मी महाविकास बैठकीत ज्या दिवशी तुम्ही बोललात त्या दिवशी, दिवशी बोल मी नव्हतो पण दुसऱ्या दिवशी आम्ही पत्रकाराला बोलवलं नव्हतं पण आमची बैठक त्याची मी दांडेगावकर साहेब आणि सातवत्याची बैठक झाली आमची पुन्हा एक हिंगोलीमध्ये झाली आणि राष्ट्रवादी भवनला झाली